मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख प्रकरण आणि खंडणी प्रकरणाबाबत मुख्य संशयित आरोपी वाल्मिक कराड याला अटक झालेली आहे. कराडच्या अटकेनंतर राजकीय आरोप प्रत्यारोप सुरूच आहेत. दरम्यान वाल्मिक कराडला अटक झाल्यानंतर बीड पोलीस ठाण्यामध्ये 5 पलंग आणण्यात आले आणि त्यावरून विरोधकांनी सरकारवर अक्षरशः जोरदार हल्ला चढवलाय. त्यानंतर माजी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवारांनी केलेल्या वक्तव्यावरून एकच खळबळ उडाली. पोलीस दलातील बड्या अधिकाऱ्याचा हवाला देत मोठ्या आकाला वाचवण्यासाठी लहान आकाचा एन्काउंटर होऊ शकतो असं विजय वडेट्टीवार यांनी म्हटलंय. दरम्यान माझी पोलिसांना विनंती आहे की त्याचा एन्काउंटर करू नका, त्यामुळे पुरावे नष्ट होण्याची शक्यता आहे असं देखील वडेट्टीवार यांनी म्हटलंय. त्यांची प्रतिक्रिया पाहूयात.
मोठ्या आकाला वाचवण्यासाठी या लहान आकाचा एन्काउंटरही होऊ शकतो, म्हणून पोलिसांना विनंती आहे की मोठ्या आकांना वाचवण्यासाठी याचा एन्काउंटर करू नका बाबा. हा बिचारा म्हणणार नाही, पण त्या मोठ्या आकापर्यंत जाण्यासाठी जर याचा वापर आहे तर तो पुरावा नष्ट होण्याची शक्यता सुद्धा मला काल एका अत्यंत विश्वसनीय माहिती जवळच्या एका उच्चपदस्थ अधिकाऱ्यांनी दिली. काहीही होऊ शकतं अशी शक्यता त्या संदर्भात प्रकरणामध्ये आहे.
एकीकडे विजय वडेट्टीवारांनी वाल्मिक कराडच्या एन्काउंटरची शक्यता वर्तवल्यानंतर या संपूर्ण प्रकरणामध्ये परळीचे आमदार आणि राज्याचे मंत्री dhananjay munde यांचीही प्रतिक्रिया समोर आली. वाल्मिक कराडच्या अटकेनंतर पहिल्यांदाच मुंडेंनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली. कराडचा एन्काउंटर होऊ शकतो यावर dhananjay मुंडेंनी स्पष्टीकरण देत विजय वडेट्टीवार हे बोलण्यामध्ये हुशार असल्याचं म्हटलं. वडेट्टीवारांच्या वक्तव्यावरती त्यांनी दिलेली प्रतिक्रिया काय आहे पाहूयात.
माननीय विजय वडेट्टीवार बोलायला हुशार आहेत, पण अशा पद्धतीचा छोटा आका आणि मोठा आका हे पहिल्यांदाच तुमची सर्वांची भाषा मी आज ऐकतोय. का कुणाचा एन्काउंटर आणि कुणाचा काय, हे अशा गोष्टी नाही आहेत. एक तर पोलीस प्रशासन CID हे अतिशय व्यवस्थितपणानं तपास करते आहे. आमच्या दृष्टीनं दिवंगत संतोष देशमुखची जी हत्या झालेली आहे आणि ज्यांनी हत्या केलेली आहे त्यांना फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये नेऊन फासावर चढवणं हा सगळ्यात पहिला उद्देश आमचा या प्रकरणामध्ये आहे. त्यामुळे कुणी काय बोलावं आणि कुणाचा काय होणार आणि काय नाही याला काही अर्थ नाही.
संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांनी एक मोठा दावा केला. ajit pawar हे मस्साजोगला संतोष देशमुख यांच्या निवासस्थानी त्यांच्या कुटुंबियांची भेट घेण्यासाठी गेले होते आणि त्यावेळी त्यांच्या गाड्यांच्या ताफ्यामध्ये वाल्मिक कराडची गाडी होती असा धक्कादायक आरोप बजरंग सोनवणेंनी केलेला आहे. तसंच 15 तारखेला शपथविधी सोहळ्याला आरोपी वाल्मिक कराड नागपूरमध्ये हजर होता असाही आरोप बजरंग सोनवणेंनी केला. परळीतून पुणे, मग गोवा आणि पुन्हा एकदा पुणे असा वाल्मिक कराडचा प्रवास सुरू असताना पोलीस काय करत होते असा सवाल बजरंग सोनवणेंनी विचारलाय.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब ज्या दिवशी आमच्या संतोषांना देशमुख यांच्या कुटुंबाला भेट द्यायला सांत्वन आले, आम्ही सकाळी तिथून भेट देऊन गेलतो पवार साहेबांनी. त्याच्यानंतर त्या ज्या दिवशी ते आले, शनिवारी 16 तारीख होती बहुतेक, 16 तारखेला शनिवारी, त्या दिवशी त्यांच्या ताफ्यामध्ये असणारी गाडी जी होती त्याच गाडीमध्ये हा आरोपी तिथं जाऊन सिलेंडर होता. त्यानंतर 15 तारखेला शपथविधी मंत्रिमंडळाचा झाला, त्या दिवशी हा आरोपी नागपूरमध्ये होता. बऱ्याच जणांनी सांगितले, आपण पण सांगितलं, कुणी सभागृहात सांगितलं. मग त्याला 15 तारखेला पण अटक केली नाही आणि त्याच्यानंतर तो मध्य प्रदेशल्या पाचमंडी या इथल्या जंगलामध्ये जे पाच देवस्थान पण आहे तिथं गेला. पचमंडीहून तो आरोपी पुण्यात आला, पुण्याहून तो आरोपी गोव्याला गेला, गोव्याहून कर्नाटक पुन्हा पुण्यात येतो. मग ज्यावेळेस पचमंडी पुण्यात गेला त्यावेळेस कुठं राहिला? मग ह्या पोलिसाला कळालं नाही का? त्याच्यानंतर तो गोव्याला गेला तरी कुणाला कळालं नाही का? गोव्यातून कर्नाटकातून पुण्यात आला तरी कुणाला कळालं नाही का? आणि ही पोलीस यंत्रणा काय करत होती? महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब.
तर दादांचा ताफा आणि गाडी होती कराडची असा दावा बजरंग सोनवणे यावेळेला करताना दिसले. ते स्वतः देखील आपल्यासोबत जोडले जातील. मात्र अजितदादांच्या राष्ट्रवादीच्या नेत्या रुपाली ठोंबरे पाटील यांची या संदर्भातली प्रतिक्रिया अत्यंत महत्त्वाची ठरेल. रुपालीताई, दादांच्या ताफ्यात वाल्मिक कराडांची गाडी, काय संबंध आहे बजरंग सोनवणेंनी केलेल्या या दाव्याचा?
काय मुळामध्ये एक लक्षात घ्या, बीडमध्ये जे सरपंच देशमुख यांची जी हत्या झाली हा खूप संवेदनशील विषय आहे आणि महायुतीने वारंवार सांगितले की जे कोणी मारेकरी आहेत त्यांना कोणालाही सोडणार नाही. आता बीडमध्ये हे जी काही हत्या झाली याचा योग्य तपास करत असताना उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री यांनी याच्यावर सीआयडी कडे वर्ग केला तपास, एसआयटी नेमली. परंतु जे राजकीय विरोधक आहेत, मी पुन्हा सांगते की जे राजकीय एकमेकांचे बीड मधले स्पर्धक आहेत ती सर्वजण या तपासाची दिशा बदलताना आपल्याला दिसतायत. कारण का जे काही आरोपी आहेत ज्यांचा तपास चालू आहे, मला वाटतं सीआयडीनी जवळजवळ 120-150 जणांचा तपास केला. वाल्मिक कराड जेव्हा फरार होते ते कुठे गेले, काय गेले, जे खासदार आपले बाप्पा सोनवणे सांगतायत तिथे नागपूरमध्ये होते, मग तुम्ही का नाही लोकेशन दिलं, तुम्हाला एवढं माहित होतं तर? परंतु मी अत्यंत जबाबदारीने, मी फक्त एक लोकप्रतिनिधी नाही तर मी एक वकील आणि प्रॅक्टिसिंग लॉयर म्हणून सांगते, हा सर्व तपास चालू असताना बीड मधल्या राजकीय स्पर्धक असलेल्या ज्यांना ज्यांना त्याच्यात आमचेही आमदार आहेत, ज्यांना वाटतं की बाबा आम्हाला मंत्रिपद मिळालं पाहिजे आणि विरोधकांना वाटतं की सत्ताधाऱ्यांना आपण कचाटत पकडू, परंतु त्याचा परिणाम हा तपासावर होत आहे, तिथल्या शहरावर होत आहे. कुठल्याही गुन्हेगारांना सोडणार नाही, त्यांना फास्ट ट्रॅकवर केस चालवायची, ती जी चालवायची ते सरकार चालवणार. सरकारने सीआयडी कडे वर्ग केलाय, सरकारने एसआयटी हे केली आहे, देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्वतः सांगितलेलं आहे कुणाचीही गुन्हेगारी चालू देणार नाही. मग बजरंग आप्पा सारखे लोकप्रतिनिधी येतात आणि तिथं बोलून जातात. हे ते तुमच्याच माध्यमातून टीव्हीवर बोललेत. ही कुठली एका विशिष्ट जातीकडनं झालेलं आहे का? मग धस येतात, मग त्या प्राजक्ता माळीचा विषय घेतात, आता त्याच्यावर पडदा पडलाय, पण घटनाक्रम सांगते.
बर.
मग अचानकपणे विरोधकांच्या मनात येतं छोटा आका मोठा आका, हा बोका का तो बोका. अरे काय लावले या राजकीय लोकांनी? तुमच्या राजकीय पोळी भाजण्यासाठी ज्या कुटुंबाला न्याय द्यायचा आहे ते सोडून तुम्ही वेग स्टेटमेंट करताय. त्याच्या पुढे जाऊन सांगते, वाल्मिक कराड शरण आले, त्याला तिकडं नेला, अटक केली, कोर्टासमोर हजर केला. कार्यकर्त्यांची अचानकपणे, सगळ्या कार्यकर्त्यांची अचानकपणे वाढ त्या पोलीस स्टेशनच्या इथं जमाव येतो.
हां.
ज्यावेळी पोलीस तैनात केले, जी आवश्यक जास्तीची फोर्स मागवली आहे, त्या पोलिसांना राहण्याची सोय सुविधा नको? ती कुणाची गरज आहे? ती कर्मचारी कुणाला सांगणार आहेत?
बरोबर आहे.
त्याच्यावरनं सुद्धा रोहित आमदार राजकारण करतायत.
बरं, रुपाली ठोंबरे पाटील ताई, मी आपल्याकडे पुन्हा एकदा येईलच.
मुळामध्ये आता तर माझी
तुमचं जे म्हणणं आहे त्यावरती बजरंग आप्पा सोनवणे नेमकं काय म्हणतात, आपल्या दोघांची ही चर्चा अशाच प्रकारे सुरू राहील. तत्पूर्वी न्यूज प्लॅनेटमध्ये यावेळेला आपल्यासोबत माजी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार स्वतः जोडले गेले आहेत. विजय वडेट्टीवार जी, आज दिवसभर तुम्ही उपस्थित केलेला मुद्दा हा संपूर्ण चर्चेचा विषय ठरला. छोट्या आकाचं एन्काउंटर करू नका म्हणजे नेमकं काय हे महाराष्ट्राला कळू द्या.
हॅलो,
मला आवाज येतोय विजयजी, बोलू शकता आपण.
हॅलो, हा आपण परत प्रश्न विचारा जरा, काय आपलं?
आपल्याला प्रश्न हाच आहे, तुम्ही आज एक शंका उपस्थित केली की छोट्या आकाचा एन्काउंटर करू नका, कुठे अंगुली निर्देश आहे आपला?
हो हो, हा माझा आवाज क्लिअर आहे, बरोबर?
स्पष्ट आहे.
हा, हो. नाही, मी केलेली शंका यामध्ये मला जी माहिती मिळते आहे, या तपासाची चक्र ज्या पद्धतीनं फिरवली जात आहे, ज्या पद्धतीनं तपासाचा रोग दिसतो आहे, ज्या पद्धतीनं CID नंतर SIT येते आहे आणि तपासाची एका तपासाला दोन दिशा दिल्या जात आहेत.
हम्म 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 हां.
हे बघा, मला कोणाशी राजकारण कोणाचं काय आहे मला त्याच्याशी काही देणं घेणं नाही. महाराष्ट्रामध्ये एका सरपंचाची निर्घृणपणे हत्या होते, प्रचंड वेदनादायी, माणूस मानवीय याला काळीमा फासणारी ही घटना अत्यंत दुर्दैवानं सांगतो. हे जे सांगतायत काही लोक कोणाची बाजू घेऊन, त्यांना माझा प्रश्न आहे, सत्तेमध्ये तुम्ही एकत्र आहात, जे आत्तांचं मी वक्तव्य ऐकत होतो त्यांचं, सत्तेत एकत्र बसल्यानंतर सत्तेतील एक आमदार या सगळ्या प्रश्नावर तुटून पडतो आणि हे प्रश्न या प्रश्नाच्या तळापर्यंत जायला भाग पडतो.
बरोबर.
त्यावेळेस मला एक विचारायचं आहे, अहो देवेंद्र फडणवीसांचं या राज्यावर एक हाती प्राबल्य आहे, एक हाती, एखाद्या असं म्हणून की ते एक बाहुबलींचं राज्य असावं तशा पद्धतीचं त्यांचं राज्य आहे.
हा,
सत्तेत करतो, करतो, एक ब्र काढला असता तोंडातून की बिलकुल हे बंद करा, तर आम्ही समजलं असतं सत्ताधाऱ्यांचं एकमत कुठेतरी आहे. सत्ताधाऱ्यांची तोंड सत्तेत एका ठिकाणी, मलिदा खाताना एका ठिकाणी, महाराष्ट्र लुटताना एका ठिकाणी असतात. आणि अशा प्रसंगामध्ये मात्र दोन दिशेला दोन तोंड हे दिसतात, दोन विचार दिसतात. सत्तेतला एक आमदार त्यांची भूमिका सत्तेतील दुसऱ्या मंत्र्यांच्या विरुद्ध असतो. हे जे किळसवाणं राजकारण कोण करताय? आम्ही करतोय. हे किळसवाणं राजकारण जे चाललेलं आहे महाराष्ट्रात ते सत्ताधारी करतायत. हे सत्ताधारी कोणाला भडकवण्यासाठी करतायत, कोणाला वाचवण्यासाठी करतायत, याचा शोध यांनी घेतला पाहिजे.
बरोबर.
मुळात विषय असा आहे, महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा ते काटबीट नाही, पलंग आणली, पलंग. महाराष्ट्रात इतके आरोपी पकडले गेले, पोलीस कस्टडीमध्ये होते, राजकीय नेते होते, याच्यापेक्षा मोठे मोठे, हा काही एवढा डॉन लागून गेलाय, एडिशनल फोर्स पोलीस स्टेशनच्या भोवताल कडा करून बंदूकधारी, म्हणजे काय हा काही इथला अतिरेकी आहे काय पाकिस्तानातून पळून आणलेला, त्याच्यासाठी एवढा पोलीस फोर्स उभा केला आणि 5-5 बेड नेऊन त्यांना आराम करायसाठी दिलं पाहिजे. अरे आम्ही काय महाराष्ट्रात काल परवा आलो काय? आम्ही इतके वर्ष झाली तर राजकारण करतोय. कुठल्या पोलीस स्टेशनमध्ये पलंग आणली आतापर्यंत दाखवा, कुठल्या कुठल्या पोलिसांसाठी आणली? पोलीस बिचारे त्या सोप्याच्या बाकडात हे होतात, तिकडे लाकडाचे बाकड असतात तिथे झोपतात, खाली गादी टाकून झोपतात. काय कोणाला दिशाभूल करणार स्टेटमेंट करताय? बघा यामध्ये मी तो दिशा हे नाही, इथे विषय असा येतो की जे साम्राज्य उभं केलं गेलं होतं ते केल्या गेल्याचं सुरुवातीला सत्ताधाऱ्यांनीच पुढे आणलं, सत्ताधारी आमदारांनीच ते पुढे आणलं.
हा,
हे साम्राज्य कशा पद्धतीचं आहे, खंडणीखोरी कशी आहे, दादागिरी कशी आहे, महिलांचं शोषण कशा पद्धतीनं केलं जातं, लहान लहान मुलींचा, आणि अनेक सत्ताधाऱ्यांच्या तर ती लोकांना आत्महत्या करावी लागली, अशा अनेक प्रकरणं त्या बीड जिल्ह्यात होत आहेत. अहो, आता मी कॅगचा रिपोर्ट आणतोय, त्यामध्ये राज्यातील बलात्कार
बरोबर आहे. विजय वडेट्टीवारजी, आज जो तुम्ही मुद्दा उपस्थित केला त्यावरती स्वतः dhananjay munde प्रतिक्रिया देतात, स्वतः राज्याचे मुख्यमंत्री गृहमंत्री देवेंद्र फडणवीसही प्रतिक्रिया देतात आणि त्यांचं म्हणणं आहे तुम्ही बोलण्यामध्ये पटाईत आहात, मात्र जो कोणी यामध्ये दोषी आहे त्याला आम्ही फासावरती लटकवू असं त्यांचं म्हणणं आहे. याविषयी मी बोलण्यासाठी विजयजी आपल्याकडे येणारच आहे, मात्र तत्पूर्वी रुपाली ठोंबरे पाटीलजी, खरोखर आहे विजय वडेट्टीवार जे म्हणतायत की सत्ताधारी असलेल्याच दोन आमदारांची आणि मंत्र्याची असलेली जी वक्तव्य आहेत ती विरोधाभासी असल्याचं दिसतं, मग खरोखर न्याय मिळवून द्यायचा आहे की मग जी मराठवाड्यातली काळी बाजू सगळ्यांसमोर येते न्याय मिळणं राहिलं दूर, मात्र आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडताना दिसतात. रुपालीताई.
या हत्याखंड सरपंच देशमुख यांची जी हत्या झाली त्याच्यामध्ये बरोबर आहे, आमचे विरोधी पक्ष नेते जे सांगतायत की राजकीय सत्ताधारीतली लोक बोलतायत, परंतु ते का बोलतायत?
हा हा
म्हणजे आमचे आमदार असतील प्रकाश सोळंकी, त्यांना मंत्रीपद मिळालं नाही, dhananjay munde साहेबांना भाऊला मंत्रीपद मिळालं, त्याच्यानंतर आमदार धस आहेत, आमदार धस साहेब असतील, पंकजाताई असतील, धनुभाऊ असतील, यांचं राजकारण काय विजय वडेट्टीवार भाऊंना माहिती नाहीये का?
हम्म हम्म बर
तुम्ही ज्या आवेशाने, ठीक आहे, तुम्ही शंका उत्पन्न करणं, त्याच्यावर आमच्या मुख्यमंत्री साहेबांनी त्याचं उत्तर दिले, धनुभाऊंनी उत्तर दिलेलं आहे, पण पुन्हा सांगते, आमचं सरकार म्हणजे महायुती, जी हत्या सरपंच देशमुखांची झाली त्यातल्या एकाही मारेकराला सोडणार नाही.
हम्म
परंतु शोकांतिका एकच आहे की आपली स्वतःची राजकीय पोळी भाजत असताना लोकप्रतिनिधी हा तपास कशा पद्धतीने दिशा बदलतायत, दिशाहीन करण्याचा प्रयत्न करतात, असे लोकप्रतिनिधी नसतात हो, असे लोकप्रतिनिधी नसतात.
बरं विजयजी, कोण दिशाहीन करताना दिसतंय? प्रश्न दोन राष्ट्रवादींचा आहे की धनंजय मुंडेंना एका बाजूला बाजूला करायचं आणि दुसरीकडे पुनर्वसन करायचं, ते म्हणजे छगन भुजबळांचं, अशी देखील दब्या आवाजातली चर्चा ऐकायला मिळते विजयजी.
नाही. मला मागच्या वेळेस धनंजय मुंडेंचं प्रकरण आलं, मी ते नाव काढू इच्छित नाही, पण ज्यावर त्यांच्यावर मी असं म्हणेन की शिंतोडे सोडवले, सत्यता बाजूला ठेवा, ते दुसरी बाई पुढे आली, धनंजय मुंडेंचं नाव घातलं, हे सगळं प्रकरण महाराष्ट्राला माहीत आहे.
हा बर हम्म हा बर
त्यानंतर अनेक प्रकरणांचं ते छडा, तो वेगळी गोष्ट आहे. त्यावर ज्या गतीनं, ज्या पद्धतीनं त्यांना वाचवण्यासाठी अजितदादांनी भूमिका मांडली, हा राष्ट्रवादींच्या वरिष्ठ नेत्यांचे स्टेटमेंट त्यावेळेस ऐका, त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे.
हा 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 हम्म
अहो काय आता वैयक्तिक प्रश्न असतो काय? महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये सहभागी असलेला एका माणूस त्यांचे होता, त्यावेळेस त्यांना इतके घाणेरडे आरोप झाले की माणसाने म्हणजे ग्लासभर पाण्यात आपलं डोकं टाकून जीव द्यावा अशा प्रकारची.
हम्म
तुमच्या प्रतिमेला महाराष्ट्रात फिरण्यासारखी प्रतिमा ठेवली नाही, इतक्या खालच्या दर्जाचे आरोप झाले त्यावेळेस. त्यावेळेस आम्ही नव्हतो आरोप करणारे, विरोधक होते काय, आणि त्यावेळेस त्यांना वाचवण्याचा प्रयत्न झाला. आज ज्यावेळेस धनंजय मुंडेवर आरोप होतात त्यावेळेस मात्र कुठे अजितदादा का स्टेटमेंट, यावरून जी चर्चा महाराष्ट्रात होती आहे ती चर्चा आम्ही सांगितली. कदाचित भुजबळ साहेब नाराज आहेत, ओबीसींना मोठं आंदोलन उभा करून ओबीसीच्या मताच्या भरोश्यावर सरकार आलं असंही म्हटलं जातं. आणि त्याच त्याच्यामध्ये जर भुजबळांना बाजूला करून मुंडे साहेबांचं नाव धनंजयजीचं शेवटच्या टप्प्यात आलं, आता अनेक प्रश्न आहेत त्यावर मी नंतर बोलेल कधीतरी, ते नाव आल्यानंतर त्यांना मंत्री केल्यानंतर आज जी परिस्थिती उद्भवली, मला एक सांगा, विरोधक ओरडतात म्हणून सांगलं जातं राजकारण आम्हाला म्हणताय, अहो एखाद्या सरपंचाचा ज्या पद्धतीनं अमानुषपणे खून केला, विरोधकांनी बघायची भूमिका घ्यायची, बोलायचंच नाही.
हां, बर.
म्हणजे तुम्ही महाराष्ट्राला उद्ध्वस्त करून टाका, महाराष्ट्राच्या महिलांची इज्जत काढून टाका, महाराष्ट्रातले सरपंच मारून टाका, आम्ही काहीच बोलायचं नाही, तुम्ही करत राहा, आपसात भांडत राहा, आपसातली बाजू मानत राहा, आम्ही बघायची भूमिका घ्यायची.
रुपालीताई, एका बाजूला विरोधक बोलतात, मात्र ज्यांनी बोलायला हवं त्या सत्ताधाऱ्यांपैकी अजितदादा ज्या वेळेला बोलत नाही त्यांचं मौन ऐकायला मिळतं,
हे असं आहे काय? म्हणून त्यामुळे
त्यांनी जे उदाहरण दिलं, लक्षात घ्या, त्यांनी जे उदाहरण दिलं, जी कोण महिला आली त्या महिलेच्या ह्याच्यामध्ये स्वतः dhananjay munde यांनी त्यांचं जे काही म्हणणं आहे, जे काही वैयक्तिक बाब आहे, असे मग मला आता तुमच्या समोर जाहीरपणे बोलायचंय की सगळ्याच राजकीय पक्षातले वैयक्तिक कुठे कुठे लागेबंदी आहेत हे आपण जाहीरपणे त्याच्यावर बोलण्यासाठी आपल्याला लोकांनी निवडून दिलेलं आहे का?
त्याचं कारण काय? हा,
हा पहिला प्रश्न. त्याच्यामुळे आपण कशावर बोललं पाहिजे आणि कशावर नाही, विरोधक जरी असलो किंवा सत्ताधारी जरी असलो तरी त्याला त्या काही जो शिष्टाचार आहे की आपण महाराष्ट्राच्या विकासासाठी आहोत, आपण महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारी वाढू नये म्हणून आहोत, या गोष्टी बघितल्या पाहिजेत. परंतु त्या न बघता जी काही महिला असेल नसेल, 1 2 3 4 ते कायदेशीर पद्धतीने त्यांच्यावर बोलणार ना.
पण रुपालीताई, दादांचं मौन का?
वा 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 वा, म्हणजे तुम्ही आपल्या पक्षाची बाजू घेताना,
दादांचे मौन नाही. ऐका, मग मला सांगा, यांच्याच काँग्रेसचे आहेत, त्यांच्या मुलावर पुणे युनिव्हर्सिटीतला विद्यार्थ्याचा जो पदाधिकारी आहे कांबळे म्हणून, त्याच्यावर त्या मुलाने 376 ची मुलीने 376 ची केस लावली, तेव्हा विजय वडेट्टीवार का नाही बोलले? असेच अनेक लोक आहेत की प्रत्येक पक्षाच्या पदाधिकाऱ्यांवर त्यांच्या महिलांबरोबर जे काही संबंध होते त्याच्यावर केस केली.
अरे तो मंत्री होता ताई, dhananjay munde मंत्री आहेत, काय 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 चिल्लर कार्यकर्त्यांच्या गोष्टी तुम्ही उदाहरण देऊ सांगताय.
अहो तुम्ही मंत्री आहात, मी तुम्हाला राजकीय व्यक्तीच्या वैयक्तिक बाबतीमधला स्टेटमेंट सांगितलेलं आहे.
त्यावेळेस मंत्री होते ते, मी ते काही जाणून बुजून बोलत नाही तुम्हाला मी त्यावर बोलताना त्यावेळेस त्यांना वाचवण्याचा जो प्रयत्न झाला, त्यावेळेस वाचवण्याचा प्रयत्न दादांनी केला.
आता राहिला विषय dhananjay munde साहेबांच्या बाबतीत आज अजितदादा का नाही बोलले? अजितदादांनी जे भेट दिल्यानंतर गुन्हेगारांना सोडण्यात सांगितलेलं आहे, साधा विषय
दादांचं स्टेटमेंट होतं, प्रफुल्ल पटेलांचं स्टेटमेंट होतं, तटकरेंचं स्टेटमेंट होतं, त्यावेळेस होतं ना.
त्यावेळेस आम्ही ऐकलं.
यांना विरोधक म्हणून, विरोधी नेता म्हणून फक्त राजकारण करायचंय. महाराष्ट्राच्या विकासासाठी, महाराष्ट्रात कायदा सुव्यवस्था स्थापन होण्यासाठी विरोधकांना काहीच करायचं नाहीये. पण एखादा मंत्री किंवा एखादा सरकारमधला सापडला, मग संजय राठोडच्या वेळी कुठे होते हे?
नाही, पण सत्ताधाऱ्यांमध्येच जुंपल्याचं पाहायला मिळतं ना रुपालीताई, सत्ताधाऱ्यांमध्येच आरोप प्रत्यारोप होताना दिसतात. सुरेश धस जे बोलतायत ते आपण पाहिलं, बजरंग सोनवणे जे बोलतायत ते आपण पाहिलं. दुसरीकडे मात्र ज्यावेळेला विरोधक बोलतात त्यावेळेला त्यांच्या प्रश्नांवरती शंका उपस्थित होते.
मुख्यमंत्री ऐका, बजरंग सोनवणे विरोधातले आहेत, आमदार धस जे आहेत त्यांना मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या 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 वरिष्ठ नेत्यांनी सांगितलेलं आहे.
हा,
आमच्या पक्षातले जे बोललेले आहेत त्यांना आमचे वरिष्ठ जे नेते असतील ते सांगतील. माझं एवढंच म्हणणं आहे की सरपंच देशमुखांच्या जे कोणी हल्लेखोर आहेत, मारेकरी आहेत, त्यांना महायुती सरकार सोडणार नाही, त्यांना फाशीची शिक्षा देणार आहेत. म्हणूनच CID आणि SIT स्थापन केली आहे. तपास चालू आहे. तपासामध्ये सगळ्या गोष्टी येतील की याच्यात कोण इन्व्हॉल्व होतंय, कुणाचे फोन झाले, कुणी कट रचला, कुणी कुणाच्या पद्धतीने केले. माझं एवढंच म्हणणं आहे की राजकीय लोकप्रतिनिधींनी स्वतःची पोळी भाजून अजून ते शहर अस्थिर करू नये, एवढीच माझी विनंती आहे.
बरं, नक्कीच. विजय वडेट्टीवारजी, धनंजय मुंडेंच्या म्हणण्यानुसार जर देशमुखांचे मारेकरी फासावर लटकणार असतील तर मग कुटुंबाला न्याय कधी आणि न्याय योग्य पद्धतीने येऊन महाराष्ट्रासमोर खरं काय ते सत्य येणार का? विजयजी.
मला वाटतं सत्य येण्यासाठीच हे सगळी विरोधक असू देत किंवा सत्ताधारी असू देत, लोकप्रतिनिधी म्हणून एखाद्या जिल्ह्यात घटना घडते त्यावेळेस त्यांनी ती बाजू घेऊन इथे कुठेही OBC, इथे कुठेही मराठा म्हणायचं नाही, आम्ही त्या बांधत नाही.
हा हा
एवढंच म्हणायचं आहे की ज्या सरपंच देशमुखांचा ज्या पद्धतीनं खून झाला, हे खून कधी उघडकीस आला, हे यापूर्वी झालेले अनेक प्रकरणं दाबलेली आणि त्यामध्ये मी सांगतो तुम्हाला 50 1 लाखाची 2 लाखाचं काम करायची परवानगीशिवाय यांच्या फोनशिवाय दुसरा माणूस करू शकत नाही. एवढी दहशत. 50 माझ्या सख्या चुलत भावाने परळीमध्ये काम घेतलं, 50 लाख मेंटेनन्स, असाला ते काम सोडून पळून गेलो.
हा हा
माझ्या सख्या चुलत भावाने सांगतात हे सगळं जे काही सत्य, मला त्यावर जायचं नाही, तो विषय मला तिकडे न्यायचा नाही.
हा हा बर
मुळात विषय काय आहे की जी हत्या झाली त्या हत्येमध्ये सहभागी जो जो असेल त्याची कारवाई झाली पाहिजे. आता राहिला या कराडांचा विषय, वाल्मिक कराड. वाल्मिक कराड हा 22 दिवस तिकडे फरार होता. त्यांच्याबरोबर सेक्युरिटीला, त्याच्या सिक्युरिटीला पोलीस होती.
जर तो पोलिसांची सेक्युरिटी सोडून तो जर फरार झाला असेल तर त्या सेक्युरिटीमध्ये असलेल्या, त्यांच्या संरक्षणामध्ये असलेल्या पोलिसांनी वरिष्ठ पोलिसांना वर्दी द्यायची असते, कळवायला पाहिजे.
नक्कीच.
ते कळवलं का? नाही कळवलं. त्या पोलिसांनी कुठल्याही सिनियर ऑफिसरला कळवलं नाही की आम्हाला सिक्युरिटी नाकारून हे आमचे वाल्मिक पळून गेलेत, आम्ही त्यांच्याबरोबर नाही, अजिबात नाही.
हां, बरोबर.
म्हणजे याचा अर्थ असा होता की त्यांच्याबरोबर असलेली सिक्युरिटी त्यांच्याबरोबर होती, त्यांच्याबरोबर होती आणि त्या सिक्युरिटीमध्येच ते कुठेतरी तिकडे लपत होते. म्हणजे पोलिसांना माहित होतं, हे स्पष्ट होतं. यात जेवढा खोलवर जाल हे प्रकरण तेवढा दाबण्याचं.
बरोबर आहे. म्हणजे विजय वडेट्टीवारजी, आपण जी शंका उपस्थित करताय त्यामध्ये काही मुद्दे असू शकतात. विरोधक म्हणून आपण सातत्यानं आवाज तर उठवणार, सत्ताधारी देखील देशमुखांच्या कुटुंबियांना न्याय मिळवून देण्यासाठी काय करतात यावरती आपली नजर असेल. वेळेची मर्यादा असल्यामुळे धन्यवाद विजय वडेट्टीवारजी, तुम्ही वेळात वेळ काढून आमच्याबरोबर चर्चेला आलात त्यासाठी धन्यवाद. रुपाली ठोंबरे पाटीलजी, तुम्ही देखील या चर्चासत्रात सामील झालात त्यासाठी.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.